आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील गोसावी टेक खंडोबा मंदिरासमोर राहणाऱ्या श्रीमती पूनम अभिजित पवार यांच्या घरात झालेल्या चोरीचा छडा लावण्यात शिरोळ पोलिसांना अवघ्या 24 तासात यश आलंय. या चोरीच्या गुन्ह्याखाली तिघांना अटक करून त्यांच्याकडून 5 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. संशयित आरोपींना न्यायालयात उभं केलं असता न्यायालयाने 3 मे 2024 अखेर पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. अशी माहिती जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोळंके म्हणाले की धरणगुत्ती येथील पूनम अभिजित पवार यांच्या 25 एप्रिल ते 28 एप्रिल 2024 या मुदतीत बंद घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून घरातील तिजोरीचं लॉक मोडून 5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केले असल्याची फिर्याद दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी शिरोळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या चोरीचा तपास शिरोळ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरणाच्या पथकाने सुरू केला असता गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण पथकानं अवघ्या 24 तासात प्रवीण सुभाष गाडीवडर वयवर्ष 30 राहणार आंबेडकर सोसायटी जयसिंगपूर, करण मधुकर पडियार वयवर्ष 29 राहणार गोसावी टेक माळभाग धरणगुत्ती, सतीश संतोष नलवडे वयवर्ष 23 समडोळीमळा शाहूनगर जयसिंगपूर या तिघांना अटक केली आहे. संशयित तिघा आरोपींना जयसिंगपूर न्यायालयात उभं केलं असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. या मुदतीत त्यांच्याकडे चौकशी केली असता तिघांनीही चोरीची कबुली देऊन चोरी नेलेले दागिने कुठे आहेत याची माहिती दिली. पोलिसांनी या संशयित आरोपींनी चोरून नेलेले 3 तोळे सोन्याचं गंठण, 3 तोळ्याचे नक्षी असलेले तोडे, 1 तोळा वजनाचे कानातील टॉप्स, 1 तोळ्याची चेन, 2 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या असे एकूण 5 लाख रुपयाचे दागिने जप्त केले. चोरीचा गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके यांनी कौतुक केलं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटपोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके, समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, पोलीस हवालदार बाबा पटेल, सहाय्यक फौजदार इटाज पुजारी, पोलीस हवालदार मडिवाळ, खंडागळे, कुंभार, जाधव, पोलीस नाईक मुजावर, परब पाटील, हेगडे, शेख, राठोड, ओंबासे, कदम यांच्या पथकानं सदरची कारवाई केली.
28/4ला धरणगुत्ती येथे एक 5 लाख रुपये किमतीची घरफोडी झाली होती.
त्यानंतर शिरोळ पोलिसांचे DBचे कर्मचारी तसेच शिरोळ पोलिसांचे अधिकारी PSI Shri Bhojane आणि PSI Shri Mulla यांनी गोपनीय माहितीच्या आधारे त्याच्यावर वर्कआउट करून ही घरफोडी उघडकीस आणलेली आहे आणि 100% या घरफोडीमध्ये रिकव्हरी आपण केलेली आहे. तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता 3 तारखेपर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. इथून पुढे सुद्धा घरफोडीचे किंवा कोणतेही प्रॉपर्टी ऑफेन्सेसचे गुन्हे उघडकीस येण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.